शहरातील अनेक गजबजलेल्या परिसरात अनेकांनी अतिक्रमित सिमेंट ओट्याचे बांधकाम केले असून नालीवर सुद्धा बांधकाम केल्याचे निदर्शनास येत आहे. अशात आता मनपा अतिक्रमण विभागाच्या वतीने शनिवारी इतवारा बाजारातील अनेक ठिकाणी अवैध बांधकाम केलेल्या स्लॅबवर जेसीबीद्वारे 2 पोलीस स्टेशन येथील पोलीस कर्मचाऱ्यांच्या उपस्थितीत बेधडक कारवाई मोहीम राबविण्यात आली.
इतवारा बाजारात अनेक दुकानदारांनी आपल्या दुकानासमोर अवैध बांधकाम केल्याचे दिसून येत आहे. यासोबतच काही व्यावसायिकांनी नालीवरच आपल्या दुकानाचे पक्के सिमेंटचे ओटे बनविले आहे. अशातच आता येथील अनेक अवैध बांधकामावर 20 जुलैला दुपारी मनपा अतिक्रमण विभागाच्या वतीने धडक कारवाई मोहीम राबविण्यात आली. अतिक्रमण विभाग व स्वच्छता विभागाद्वारे संयुक्त कारवाई करण्यात आली असून इतवारा बाजार परिसरात नालीवर बांधण्यात आलेले अवैध कॉन्क्रीट स्लॅब तोडण्यात आले. मनपा उपायुक्त माधुरी मडावी यांनी धडक पाऊल उचलल्याचे यावेळी दिसून येत आहे. उपायुक्त मडावी यांच्या आदेशाने कृष्णानगर उत्तर क्रमांक झोनचे एक स्वास्थ्य निरीक्षक morbag येथील इतवारा बाजार येथे स्वच्छता विभाग व अतिक्रमण विभाग मार्फत संयुक्त अतिक्रमण मोहीम राबविण्यात आली. या मोहिमेत 2 पोलीस स्टेशनच्या पोलीस कर्मचाऱ्यांच्या बंदोबस्तात धडक कारवाई करण्यात आली आहे.
ना भाई भाई वहाँ से।